अशा प्रकारे साबुदाणा वडा आणि त्यासोबत चटणी कशी बनवावी हे आपण आज बघितलं. तर चटणी आणि वड्याची रेसिपी खूप सुंदर झाली होती, टेस्ट खूप छान झाली होती. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा ही रेसिपी. आणि रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत bye bye, take care, see you.